जरंग्या, तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस, तुला भूक कळणार नाही. जेसीबीनं फुलं वाहून घ्यायचे, हे काय आहे सगळं? याला मागासले पण म्हणतात का बो? हे मागासले पण का बो? हे मागासले पण का बो? हे मागासले पण नाही. जरंग्या, तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस, तुला भूक कळणार नाही. भूक काय असते? दिवसभर कबाड कष्ट करावं लागतात, फळं विकावं लागतात, भाजीपाला विकावा लागतो. जर गर्दी करून त्या हमाल मापाडी भावांचे, बूट पॉलिश करणारे फुटपाथवर त्या भावांचं दिवस जर बंद झाला तर संध्याकाळी रोजीरोटी चटणी भाकरीचा प्रश्न निर्माण होतो. ह्या भुकेसाठी हे कुठेतरी अशा प्रकारे जरंगेसारखं जे आंदोलन आहे ते थांबलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही नोटीस दिलेली आहे. सरकारने त्यांना परवानगी देऊ नये. मागास ठरत नाहीत, कारण जे तत्व सामाजिक मागासलेपणाचे त्याच्यात ते बसत नाहीत. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जरंगे जे काही बोलत आहे त्या बोलण्याला मला असं वाटतं काही काडीची किंमत नाही.